तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की काही दिवसापूर्वीच मुंबई महापालिकेकडून एक गृहनिर्माण योजना जाहीर केली होती आणि त्याअंतर्गत जवळजवळ चारशे सव्वीस घरे ही विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत, जी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की आपण आतापर्यंत या योजनेसाठी जे काही लोकेशन सांगितलेले आहेत, प्रत्येक लोकेशनला आपण व्हिजिट करतोय, तेथील सॅम्पल फ्लॅट किंवा तेथील लोकॅलिटी पाहिजे किंवा माहिती असेल, जे काही आपल्याला माहिती मिळते सगळी माहिती लोकॅलिटीसहित आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्याशिवाय गुगल मॅचेस आपण सांगतो घरे कुठे आहेत, त्यांचा मार्केट व्हॅल्यू काय आहे, त्यांचा सध्याची व्हॅल्यू काय आहे किंवा कोणत्या प्रकल्पापासून किती अंतर आहे, हे सगळं आपण माहिती आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहत आहोत. आणि इतक्यात एक प्रश्न अनेकदा विचारला जातो की नेमकं या योजनेला प्रतिसाद कसा आहे किंवा हे पाहूया की नेमकं या योजनेला प्रतिसाद कसा आहे, त्याशिवाय नेमका कोणत्या लोकेशनला सगळ्यात जास्त अर्ज आहे किंवा सगळ्यात जास्त नोंदणी आहे, ज्यातून एक अंदाज येईल की कोणत्या योजनेला जास्त मागणी येत आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही योजना जाहीर केली मित्रांनो, त्याच्या चारशे सव्वीस घरे वेगवेगळ्या ठिकाणी, त्याच्यामध्ये भायखळा आहे, गोरेगाव आहे, जोगेश्वरी आहे, कांदिवली आहे, दहिसर आहे, भांडूप आहे, कांजूर आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर केलेली आहे. आता या लॉटरी अंतर्गत वेगवेगळ्या आकाराची घरे आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या किमतीची घरे आहेत आणि ई डब्ल्यू एस आणि एल आय जी या दोन उत्पन्न गटासाठी ही घरे उपलब्ध करून दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकं तुम्हाला हे प्रश्न पडला असेल या योजनेला नेमकं प्रतिसाद कसा आहे, शिवाय कोणत्या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे किंवा कोणतं लोकेशन या मुंबई महापालिकेच्या योजनेमध्ये एक नंबरचं ठरलेलं आहे असा प्रश्न पडला असेल तर आपण पाहूया मित्रांनो की नेमका जे काही जे काही वृत्त आहे मित्रांनो, परवाच्या अर्थात बारा नोव्हेंबरच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या वृत्तानुसार एक कोटीच्या घरासाठी नऊशे नव्याण्णव अर्जदार, म्हणजे बारा नोव्हेंबरच्या लोक लोकमतमध्ये हे वृत्त आलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की अकरा नोव्हेंबर संध्याकाळी वाज संध्याकाळपर्यंत हे अर्ज किंवा ही नोंदणी झालेली आहे. आता नोंदणी किती लोकांनी केलेली आहे किंवा किती अर्जदार आहेत असा जर प्रश्न केला तर या ठिकाणी आपण फक्त लोकेशन पाहूया की नेमका लोक एक नंबरला कुठला आहे, दोन नंबरला कुठला आहे आणि तिथे नोंदणी करणाऱ्यांची संख्या किती आहे आपण हे पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, जोगेश्वरी जोगेश्वरी जे काही जे व्ही एल आर या ठिकाणी जो काही जोगेश्वरीचा प्रकल्प आहे तिथे आपण ऑलरेडी व्हिजिट केलेली आहे, तिथे लोकेशन दाखवलेले, लोकॅलिटी दाखवलेली आहे. त्यानंतर अनेकांनी प्रश्न केला की सर तिथे तिथे जे काही घरे आहेत ती bmcची घरे नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, याच्यापैकी bmcचं कुठलंच घर नाही आहे, ही सगळी प्रायव्हेट बिल्डरचीच घरे आहेत. फक्त bmcला त्यातील काही घरे ही या विकास नियंत्रण नियमावली योजनेअंतर्गत मिळणार आहेत. या ठिकाणी जोगेश्वरी या ठिकाणी घरांची किंमत आहे मित्रांनो चोपन्न ते सत्तावन्न लाख आणि त्या ठिकाणी अर्जाची नोंदणी, लक्षात घ्या नोंदणी बोलतो मी, अर्ज नाही बोलत आहे, नोंदणी करण्याची संख्या मित्रांनो एक हजार एकशे त्रेपन्न, म्हणजे सगळ्यात जास्त एक नंबरचं लोकेशन आत्तापर्यंत ठरलेलं आहे जोगेश्वरी जे व्ही एल आर येथील प्रकल्प, कारण या ठिकाणी एक हजार एकशे त्रेपन्न अर्ज दाखल झालेले आहेत. दुसरा आहे मित्रांनो गोरेगाव, पिरामल नगर गोरेगाव या ठिकाणी जो काही प्रकल्प आहे अग्रवाल फ्लोरन्स या ठिकाणी सुद्धा आम्ही साईट व्हिजिट केलेली आहे आणि तिथे लोकॅलिटी सहित संपूर्ण माहिती ऑलरेडी दिलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, कृपया तो व्हिडिओ पाहून घ्या.
गोरेगाव पिरामल नगर या ठिकाणी जे काही घरे आहेत मित्रांनो एकोणसाठ पूर्णांक पंधरा म्हणजे एकोणसाठ लाख पंधरा हजाराले घरे आहेत आणि त्या ठिकाणी जे काही नोंदणी करण्याची संख्या आहे एक हजार एकशे अठ्ठेचाळीस एवढी ती संख्या आहे. त्यानंतर कांदिवली पूर्व, लक्षात घ्या, कांदिवली पूर्व जे वाढवण गाव आहे, वाढवण गाव म्हणजे अशोकनगर जो काही एरिया आहे त्या ठिकाणी एकूण घरांची किंमत आहे त्रेसष्ट लाख ते सहासष्ट लाख, त्या ठिकाणी वन बी एच के घरे आहेत. तिथे एकूण अर्ज नोंदणी करण्याची संख्या मित्रांनो एक हजार सत्याऐंशी म्हणजे एक हजारचा आकडा तिथे क्रॉस झालेला आहे. त्यानंतर चौथ्या नंबरचं लोकेशन, असं वाटत नव्हतं की इथे एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, पण त्या ठिकाणी सुद्धा भांडूप या ठिकाणी घरांची किंमत आहे त्रेसष्ट ते सत्तर लाख आणि त्या ठिकाणी अर्ज नोंदणी करण्याची संख्या आहे सॉरी एक हजार अठ्ठावन्न एवढी त्याची संख्या आहे, म्हणजे एक हजारची संख्या भांडूप या ठिकाणी क्रॉस केलेली आहे ज्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यानंतर आहे अंधेरी. अंधेरी या ठिकाणी घरांची किंमत जे काय आहे, अंधेरी आपण जे काही मरोळ गाव आहे अंधेरी त्या ठिकाणची आपण माहिती पाहतोय, अठ्ठ्याहत्तर लाख ते पंच्याण्णव लाख एवढी त्याची किंमत आहे आणि तिथेच अर्ज नोंदणी करण्याची संख्या आहे एक हजार चार, म्हणजे अंधेरी, भांडूप, कांदिवली पूर्व, गोरेगाव आणि जोगेश्वरी या प्रकल्पांची हजारची न लिमिट किंवा हजारचा टप्पा पार झालेला आहे नोंदणीच्या बाबतीमध्ये. नंतर भायखळा, भायखळा या ठिकाणी जे काही एक कोटीहून अधिक किमतीची घरे आहेत, म्हणजे एक कोटी, सव्वा कोटी, दीड कोटी, एक एक कोटी त्रेसष्ट लाखापर्यंत घरे आहेत, त्या घरांसाठी नऊशे नव्याण्णव जणांनी नोंदणी केलेली आहे. अर्थातच नऊशे नव्याण्णव म्हणजे हजारच आपण म्हणूया, हजार जणांनी त्या ठिकाणी आपली इच्छा प्रकट केलेली आहे, नोंदणी केलेली आहे. त्याच्यानंतर एक कांजूर, कांजूर या ठिकाणी जे काही अल्लुरे अल्लुरे प्रकल्प आहे आपण पाहिलेलं की तिथे सुद्धा आपण साईट व्हिजिट केलेली आहे आणि तेथील संपूर्ण प्रकल्पाची आपण माहिती ऑलरेडी दिलेली आहे. तर कांजूर या ठिकाणी सत्त्याण्णव लाख ते एक कोटी किंमत आहे आणि त्या त्यासाठी नऊशे सत्तर अर्जदारांनी नोंदणी केल्याचं या ठिकाणी उघडकीस आलेलं किंवा दिसून आलेलं आहे. त्यानंतर त्रिलोक पार्क कांदिवली पश्चिम, कांदिवली स्टेशनपासून अगदी वॉकेबल प्रकल्प आहे, तिथे सुद्धा आपण साईट व्हिजिट केलेली आहे आणि त्या प्रकल्पासाठी जे काही किंमत आहे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी लाख किंमत आहे आणि त्यासाठी नऊशे एकोणसाठ जणांनी नोंदणी केलेली आहे. आणि त्यानंतर शेवटचं मित्रांनो सागर वैभव, जे काही सागर वैभव कोलते पाटील दहिसर हा प्रकल्प आहे तिथे सुद्धा आपण व्हिजिट केलेली आहे, त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्या ठिकाणी सहासष्ट लाख एवढी किंमत आहे मित्रांनो आणि त्यासाठी आठशे सत्याऐंशी अर्जदारांनी नोंदणी केलेली आहे. म्हणजे एकंदरीत जी काही संख्या मित्रांनो नोंदणी नोंदणी करणाऱ्यांची ती जवळजवळ एक हज तेवीस हजार सातशे चार एवढ्या घरांसाठी नोंदणी करण्याचं म्हणजे संख्या असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अर्ज नोंदणी भरून शुल्क निश्चिती म्हणजे अर्ज नोंदणी शुल्क भरून अर्ज निश्चिती करण्याची संख्या आहे एक हजार सहाशे चौवेचाळीस आणि अनामत रक्कम भरण्याची संख्या आहे आठशे पंच्याऐंशी, म्हणजे आठशे पंचवीस जणांनी जे काय दहा अकरा हजार अनामत रक्कम आहे ती भरून आपलं कन्फर्मेशन दिलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज या लॉटरीसाठी ऑनलाईन करण्याचा अंतिम मुदत आहे आणि तुम्हाला बारा वाजेपर्यंत यासाठी ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. पण या योजनेसाठी प्रतिसाद किंवा जे काही मुदतवाढ सुद्धा मिळणार आहे असे कुठेतरी आम्हाला म्हणजे अनऑफिशियली समजलेलं आहे. अजून त्याची अधिकृत घोषणा झालेली नाही. कदाचित हा व्हिडिओ अपलोड करेपर्यंत याची घोषणा झालेली असेल, परंतु याच्यात मुदतवाढ दिली जाणार आहे असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि आता कुठेतरी पुढे यासाठी किती प्रतिसाद मिळतो, किती मुदतवाढ मिळेल हेही आपल्याला लवकरच या ठिकाणी याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. पण एवढं मात्र निश्चित आहे मित्रांनो की जे काही घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत ती वेगवेगळ्या लोकेशनला आहेत आणि वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी आहेत. आता नेमका एकंदरीत प्रतिसाद पाहिलेला की प्रतिसाद बऱ्यापैकी चांगला आहे. फक्त एवढंच आहे की जे काही घरे आहेत ती काही बऱ्याच ठिकाणची वन आर केची घरे आहेत, काही ठिकाणची वन बी एच केची घरे आहेत जे कार्पेट एरियानुसार आहेत. आता पुढील भागात आपण नेमकं या योजनेच्या संदर्भात काय नवीन अपडेट मिळतं, याला मुदतवाढ मिळते का किंवा मिळत असेल तर कधीपर्यंत मिळेल याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.